महाराष्ट्र राज्यातील मागासवर्गीय तरुणांना उद्योग क्षेत्रात पुढे आणण्यासाठी शासन कटिबद्ध असून त्यांना भरीव सहकार्य करून उद्योजक बनवण्यावर भर दिला जाईल, अशी ग्वाही सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. मुंबई येथील मंत्रालयात झालेल्या बैठकीत मंत्री शिरसाट बोलत होते. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते तसेच सामाजिक न्याय विभागाचे अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. बैठकीत इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने सादर करण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजनेच्या प्रस्तावास तात्काळ मान्यता देण्यात येईल, असे स्पष्ट करत मंत्री शिरसाट म्हणाले की, मागासवर्गीय तरुणांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता यावा यासाठी शासन वैयक्तिक वित्तीय सहकार्य योजना सुरू करण्याचा विचार करत आहे. सामाजिक न्याय खात्याच्या अंमलात असलेल्या योजनांचे अटीशर्ती शिथिल करून जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत त्या पोहोचवण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. तसेच उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवून देण्यासही शासन आग्रही असल्याचे त्यांनी सांगितले. या बैठकीत शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, आमदार सतीश देशमुख, आमदार आसगावकर, माजी आमदार सुजित मिणचेकर, शहाजी कांबळे, विठ्ठल चोपडे, प्रमोद कदम, प्रमोद बेलेकर, सचिव हर्षदीप कांबळे, आयुक्त बकोरिया तसेच सामाजिक कार्यकर्ते व नगरसेवकांनी सहभाग घेतला. बैठकीच्या शेवटी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले. M S fifty one news करिता मुबारक शेख.